असं आहे.
महानगरपालिका निवडणुकीबद्दल बरेच संभ्रम आहेत. निवडणुका तुमच्या सोयीनुसार तुम्ही जाहीर करणार असं विरोधक टीका करतायत.
विरोधकांना टीका करण्याच्या व्यतिरिक्त काही उरलं आहे का? काहीच उरलं नाही आहे, त्यांच्याकडे कामच उरलं नाही आहे पूर्ण. निवडणुका सुप्रीम कोर्टाने आपलं जे हे आहे निवडणूक आयोग यांना अधिकार दिले आहेत, त्यामुळे राज्य सरकारचा संबंध कुठे येतो? सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला अधिकार दिले आहेत, त्याच्या पुढे आहे का राज्य सरकार? करतील.
आणखीन एक शहराचा प्रश्न असा आहे,
सुप्रिया सुळे या दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटले, ते म्हणाले की मुख्यमंत्री आम्हाला वेळच देत नाही, त्यामुळे आम्ही दिल्लीला गेलो.
चांगलं आहे, त्या दिल्लीच्याच आहे.
त्यानंतर म्हणाले माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
शहराचा एक आणखीन प्रश्न आहे की पाडापाडी जी सुरू आहे,
हा,
माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.
तर शहराचा जो प्रश्न आहे अतिक्रमण आणि या सगळ्या.
शहरामध्ये जे अतिक्रमण पाडलं जात आहे, लोकांचा विरोध अतिक्रमण पाडायला नाहीये, परंतु कॉम्पेन्सेशन मिळावं, त्याची नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारचं म्हणणं आहे.
असं आहे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
की पहिल्यांदा तर सर्व लोकप्रतिनिधी प्रशासन एकमत करून काही कडक निर्णय घेते आहे आणि अतिक्रमण काढतात, ही मला असं वाटतं समाधानाची गोष्ट आहे. कारण इतकं फ्युचरिस्टिक शहर हे अतिक्रमणाने वेढलेलं शहर म्हणून पुढे कधीच मोठं होऊ शकत नाही. हे करत असताना हे ठीक आहे की ज्या ठिकाणी कायद्याने कम्पेन्सेशन देय आहे तिथे ते दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं जाईल. त्या संदर्भात मी स्वतः सूचना देखील सन्माननीय आपले जे इथले आयुक्त आहेत त्यांना केलेली आहे आणि त्याकरता त्यांना काही मदत लागली तर ती मदत देखील आपण करू.
Thank you.